Amboli Bazarwadi bus stand नजीकच्या हॉटेल मेजवानीमध्ये खिडकीचे काच तोडून सांबार आतमध्ये घुसल्याने हॉटेलचे मोठे नुकसान झाले आहे. शनिवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास सैनिक स्कूल शेजारी असलेल्या जंगलातून कुत्र्यांनी पाठलाग केल्याने हे सांबार भीतीपोटी बाजारवाडी लोकवस्तीत घुसले आणि मिळेल त्या ठिकाणी जात शेवटी हॉटेल मेजवानीमध्ये घुसले. तुटलेल्या काचा त्या सांबराच्या कमरेच्या उजव्या बाजूला लागून मोठी जखम झाली. येथील वन्यजीव संरक्षक रानमाणूस प्रथमेश गावडे यांनी याबाबतची माहिती आंबोली वनविभागाला दिली. सांबराचे पिल्लू विजय राऊत घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली येथील वनरक्षक वनमजूर मंगेश सावंत, एकनाथ पारधी, नामदेव गावडे, बाळा गावडे, चालक वसंत गावडे तसेच प्रथमेश गावडे यांनी त्या सांबराला शिताफीने पकडून प्राथमिक उपचार करून चौकूळ मलई पठार जंगलात सोडून दिले. Bureau news, Kokan live breaking, Amboli.
का रे?
कागद मध्ये काय?
पायाला धर ये. हे पायांका धर ये, मंग्या इथं धर ये.
सांगते ते पोझिशन धरावर सांगले तुका.
नाही रे, बरोबर आहे.
तसे ओढू नका, ओढल्यावर हे करणार.
धरा हो, पायांना धरा हो. अरे धरा पायांना, भिया घाबरता का ते? ओढू नको.